नमस्कार, मी Dr. Pranita, Shri Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शरीरातली heat, उष्णता कमी करण्यासाठी, शरीराची शुद्धी करण्यासाठी म्हणजेच बॉडी डिटॉक्स करण्यासाठी अतिशय उपयोगी असणाऱ्या औषधाबद्दल आपण माहिती बघणार आहोत, जे सर्वांच्या स्वयंपाकघरात अगदी इझिली अवेलेबल होतं, जे रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण वापरतो, जे मसाल्याच्या पदार्थांपैकी एक आहे ते म्हणजेच हे धने म्हणजेच कोथिंबिरीच्या बिया. याचे इतरही अनेक फायदे आहेत, तेही आपण बघणार आहोत. याचबरोबर धन्याचे गुणधर्म काय आहेत, कोणकोणत्या त्रासामध्ये याचा कसा वापर करावा, याचं किती प्रमाणामध्ये सेवन करावं, धन्याचं पाणी कसं बनवलं पाहिजे, ते किती प्रमाणामध्ये पिलं पाहिजे, त्याचे काय फायदे आहेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हळूहळू उन्हाळ्याचे दिवसही सुरू होत आहेत, त्याच्यामुळे ज्यांना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा सगळ्याच ऋतूमध्ये उष्णतेचा भयंकर त्रास असतो त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shri Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. हे धने आहेत. सर्वात आधी आपण याचे गुणधर्म बघूयात, कारण याचे गुणधर्म माहीत असल्याशिवाय आपण याचा योग्य प्रकारे वापर करू शकत नाही. तर याची जर चव बघितली तर ती तुरट, कडू, गोड, थोडीशी तिखट अशी लागते आणि हे उष्ण स्वभावाचे असतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की धने हे थंड असतात, पण असं नाही, हे उष्ण गुणाचे आहेत. हे लघु असतात म्हणजे पचायला अतिशय हलके असतात आणि स्निग्ध गुणाचे आहेत, म्हणजेच एक प्रकारची आर्द्रता, ओलावा, द्रवपणा याच्यामध्ये असतो. या सगळ्या गुणधर्मांवरूनच धने हे त्रिदोष शामक आहेत, म्हणजेच वात, पित्त, कफ वाढून जर काही आजार होत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही धन्याचा निश्चितच वापर करू शकता. धण्याची लागवड संपूर्ण भारतात होते, त्याच्यामुळे हे आपल्याला अगदी कुठेही कधीही इझिली अवेलेबल होऊ शकतात. त्याच्यामुळे जर याचे आपल्याला औषधी उपयोग माहीत असतील तर आपण घरच्या घरी धण्याचा औषध म्हणून वापर करू शकतो. त्याच्यामुळे आता आपण ह्या धण्यांचे औषधी उपयोग बघूयात. असं म्हटलं जातं की तुमचं पचन चांगलं असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली असेल, तुम्ही काहीही खाल्लेलं चांगल्या प्रकारे पचवू शकत असाल तर कोणताही आजार तुमच्या मागे लागत नाही. आणि याच पाचन संस्थेवरती धने अतिशय छान काम करतात. तुम्हाला जर भूक व्यवस्थित लागत नसेल, खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नसेल, तोंडाला चव नसेल किंवा वारंवार तहान लागत असेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा पित्ताचा त्रास होऊन उलटी होत असेल किंवा उलटी आल्यासारखं म्हणजेच मळमळल्यासारखं होत असेल, जुलाब होत असतील, आव पडत असेल, चिकट अशी संडासला होत असेल किंवा संडासमधून म्युकससारखं पडत असेल पोटात दुखत असेल, मूळव्याधीचा त्रास होत असेल किंवा जंताचा त्रास होत असेल तर अशा पाचन संस्थेशी निगडीत सर्व त्रासांमध्ये धने अतिशय छान काम करतात. कधी कधी शरीरातली उष्णता वाढून, पित्त वाढून डोळ्यांची, हातापायांची, अंगाची आगाग होते किंवा उष्णता वाढून अंगावरती रॅशेस यायला लागतात किंवा उष्णतेमुळे लघवी गरम होणं, लघवीला आगाग होणं, लघवीचं प्रमाण कमी होणं किंवा लघवी करताना त्रास होणं असे प्रकार होत असतात. तर अशा ठिकाणी धने अतिशय उत्कृष्ट काम करतात. या ठिकाणी शरीरातली उष्णता कमी करून ती लघवीमार्फत बाहेर काढण्याचं काम धने करतात, म्हणजेच एक प्रकारे बॉडी डिटॉक्स करण्याचं ते काम करतात. बऱ्याच लोकांना काही आजारासाठी औषधं कंटिन्यू काही दिवस सुरूच असतात आणि त्या औषधांमुळे शरीरातली उष्णता वाढते, त्या औषधांचे साईड इफेक्ट नंतर हळूहळू दिसायला लागतात. तर अशा ठिकाणी देखील तुम्ही धण्याचा वापर नक्कीच करू शकता. तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे तर एक चमचाभर धने घ्यायचे आहेत, ते खलबत्त्यामध्ये थोडेसे ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. ते धने फुटतील अशाच प्रकारे कुटून घ्या, फार बारीक त्याची पावडर करण्याची गरज नाही. त्यानंतर एक मोठा ग्लास भरून उकळून गार केलेलं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे चमचाभर धने घालून ते व्यवस्थित मिक्स करून रात्रभर झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे व्यवस्थित हलवून गाळून घ्यायचं आहे आणि ते तयार झालेलं धण्याचं पाणी तुम्हाला जितकी तहान असेल तितक्या प्रमाणामध्ये सकाळी उपाशीपोटी प्यायचं आहे. राहिलेलं पाणी तुम्ही नंतर थोडं थोडं करून संपवू शकता. हे पाणी जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, तसं पाणी तुम्ही दिवसभरामध्ये थोडं थोडं करून संपवू शकता. याचे अतिशय उत्कृष्ट परिणाम दिसून येतात. धने हे स्निग्ध गुणाचे आहे, त्याच्यामुळे नैसर्गिक ओलावा, आर्द्रता, द्रवपणा याच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे हे उष्ण असले तरी मूत्रजनन करतात, म्हणजेच लघवीचं प्रमाण वाढवतात. त्याच्यामुळे उष्णता कमी करून ते लघवीमार्फत बाहेर काढण्याचं काम धने करतात. याचबरोबर जर उष्णतेमुळे रक्तातली उष्णता देखील वाढलेली असेल तर रक्तदुष्टीजन्य सर्व आजारांमध्ये तुम्ही अशा प्रकारे धण्याचं पाणी पिऊ शकता. तर आतापर्यंत सांगितलेल्या पचनाच्या तक्रारी, लघवीच्या तक्रारी, शरीरातली उष्णता वाढून होणारे त्रास अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे धण्याचा वापर करू शकता. याचे अतिशय उत्कृष्ट परिणाम तुम्हाला दिसून येतील. आपण आता बघितलं की धणे हे कृमीनाशक आहेत, जंतनाशक आहेत. त्याच्यामुळे लहान मुलांना जर हे पटकन द्यायचे असतील तर कसे द्यायचे, तर धण्याची बारीक केलेली पावडर छोटा पाव चमचा मधामध्ये मिसळून त्याचं चाटण बनवून ते लहान मुलांना द्या. याच्याने जंताचा त्रास कमी होण्यासाठी फायदा मिळतो. बऱ्याच लोकांना वारंवार पित्ताचा त्रास होत असतो, तर त्यांच्यामध्ये देखील धणे अतिशय छान काम करतात. तुम्हाला काय करायचं आहे तर धण्याची बारीक केलेली पावडर मोठा पाव चमचा त्याच्यामध्ये तेवढ्याच प्रमाणामध्ये खडीसाखरेची बारीक केलेली पावडर मिसळून ते मिश्रण घ्यायचं आहे आणि वरून पाणी प्या किंवा पाण्यामध्ये हे मिश्रण घालून ते तुम्ही पिऊ शकता. याच्याने पित्ताचा त्रास चांगल्या प्रकारे कमी होतो.
बऱ्याच लोकांना कफाचा भरपूर त्रास होत असतो, कफाचा त्रास होऊन दम लागतो, खोकला भरपूर येत असतो, तर याच्यावरतीही धने उत्कृष्ट औषध आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण असं 1 चमचा मिश्रण 2 कप पाणी एकत्र उकळून 1 कप शिल्लक ठेवायचा आहे. म्हणजेच निम्म आटल्यानंतर गॅस बंद करून तो काढा तुम्हाला गाळून घ्यायचा आहे आणि तो प्यायचा आहे. असा काढा जर तुम्ही घेतला तर याच्याने कफ कमी होतो, दम लागण्याचं प्रमाणही कमी होतं आणि खोकलाही खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. धान्यकम कासतृच्छर्दी ज्वररु चक्षुषो हितम कषायम तिक्तम मधुरम हृदयम रोचन दीपनम. धने कोणकोणत्या त्रासासाठी फायदेशीर आहेत हे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. खोकला येणं, वारंवार तहान लागणं, ताप येणं, डोळ्यांना त्रास होणं, उलटी येणं अशा सर्व ठिकाणी धने अतिशय हितकर आहेत. त्याचबरोबर भूक वाढवणं, तोंडाला चव आणणं ही कामं देखील धन्यामुळे होतात. श्लोकाची जी दुसरी लाईन आहे त्याच्यामध्ये हृदयम असं सांगितलेलं आहे, म्हणजेच धने हे हृदयासाठी देखील अतिशय हितकर आहेत. हा सर्वात मोठा याचा गुण आहे. तुम्हाला कोणत्याही कारणाने जर बेचैनी वाटत असेल तर धन्याची पावडर अर्धा चमचा, खडीसाखरेची पावडर अर्धा चमचा असं मिश्रण एकत्र करून घ्या. याच्याने बेचैनी दूर होते आणि तुम्हाला समाधान वाटतं. तुम्हाला काहीच त्रास होत नाही, शरीरातली उष्णता कमी व्हावी, बॉडी डिटॉक्स व्हावी, शरीराची शुद्धी व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे धण्याचं पाणी तुम्ही दररोज पिऊ शकता. अतिशय उत्कृष्ट परिणाम याचे दिसून येतात. तर अशा प्रकारे अतिशय फायदेशीर असे धण्याचे उपाय जे तुम्हाला घरी करता येतील ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर ते उपाय करून बघा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.